जय श्रीराम.
जय श्रीराम.
ए, आहे, पळा. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज पंधरा मे, आंघोळ विंघोळ न करता आम्ही निघलोय परत पत्रिका वाटपला. तुम्ही बघू शकताय, आम्हाला काही गावातले जास्त जुने पुराणे घर माहीत नाही, पप्पांनी नाव लिहून दिलं तसं आम्ही चाललोय. तर चला बघू आज आपला फुल डे कसा जातो, तुम्ही बघत राहा.
ए, त्या बहिणीच लग्न आहे काय? हा.
रोस्टिंग चालू. Tan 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 tan. मित्रांनो, हे आपलं छोटंसं गाव, छोटं नाही म्हणजे मोठं आहे, तुम्ही बघू शकताय. आम्हाला गावातले नातेवाईक सोडले तेव्हा की कोणच माहीत नाही, तरी आम्ही पत्रिका वाटायला आलोय, कारण पप्पांनी नाव बिव सांगितलेले. तर बघा पत्रिकांवर नाव आहेत. तर चला आता पत्रिका वाटू आणि नंतर घरी जाऊन आंघोळ करू. कालपासून आंघोळ केलेलं नाही. तर
हॅलो मित्रांनो, मित्रांनो.
काका पत्रिका
बोलावलं असतं मी. पाच देतो कोणाच्या मी देतो घरी.
हा ठीक आहे, त्यांची पण द्या. लग्नाला या नक्की सगळे.
भाडं मी मी जमन घ्यायचं
बाई
फक्त पाच
चल. सारा जमाना.
फ्रंटने कशाला काढतोय, कसला भंगार दिसतो.
ए, ही पण दे, ही पण दे म्हणा त्यांना बघा केशव दळवीची.
तर गाईज आमच्याकडून काय पत्रिका संपनात, कारण आम्हाला जास्त घरच माहीत नाहीत गावातले. तरी तुम्हाला सांगतो, पूर्ण सतरा वर्षात जेवढं मी गाव बघितलं नाही, फिरलो नाही, तेवढं आज बघितलंय, आज फिरलोय. <laughs> ते पण बहिणीच्या लग्नामुळं पत्रिका वाटपसाठी. आणि तरी अजून आमच्या पत्रिका संपल्या नाही, तर आम्ही बसलोय निवांत पत्रिका शोध. आता जेवढे पत्रिका सापडतात, जेवढे घर सापडतात तेवढे देऊन टाकणार, नाहीतर घरी जाणार, मस्तपैकी जेवणार, आंघोळ करणार आणि बघू अजून काही कार्यक्रम असला दुसरा तर ते पण करणार.
आंबे तोडणार.
हे आपल्या छोट आजोबांचं घर आहे, आंबे बिंबे आलेत मस्त.
चालणार रे तोडू आंबे दोन चार दोन.
नको आत्ता. ए भाऊ, हे बघा मस्त सीताफळ सीताफळ, आंबे आंबे दरे आंबे असं
तुला नाही खायचे तर दे, मी खातो आबा.
बघा आंबे दिसले का कसेत त्या खायला गावाला आपल्या. हे आपल्या आजोबांचं घर. तर चला भेटू लवकर. फायनली आम्ही पत्रिका वाटप करून आलेलो आहे गावात आणि तुम्ही बघू शकताय माझी आंघोळ बिंघोळ झालेली आहे, निवांत जेवण बिवण करून. आणि आपला हरपवस्ती चषकचं शर्ट गावाकडे बी गाजवतोय. आणि दोन दिवस झालो पारुसाची.
करायची आंघोळ करायची.
कर ना मग, जा ना.
करतो ना.
हे बघा कसा खातोय मध्ये. गावाकडे आला तरी खातच राहतोय, नुसता खा खादडतो सारखं. तर जाऊ द्या, तर सगळे मोठे गेलेत जरा ते लग्नाचं काहीतरी सामान आणायला आणि आम्ही सगळे बारके घरीच आहेत. तर बघू थोड्या वेळ झोपू, नाही तर काहीतरी रेडेच आहे करू. तर चला तुम्ही बघत राहा, बाय. मित्रांनो, हनुमान दादा, जय हनुमान, जय श्रीराम.
जय श्रीराम.
ए, आई, पळा. आई शपथ रे. ए, पागल आहे का? आलो बाबू. अयो हनुमान दादाने आमचा जीव डायरेक्ट डायरेक्ट तिथनं व्हिडिओ दाखवला. जय श्रीराम म्हणलं तरी आमच्याकडे आले आणि आमच्या इथनं वरती वाळायला टाकलेल्या चपात्या घेऊन गेलेत. तर मित्रांनो आत्ता वाजलेत पाच आणि पूर्ण पाच तासानंतर हे आलेत सगळे. सकाळी अकरा वाजता गेलते तर आता आले सगळं सामान विमान घेऊन. तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, तुम्हाला दिसत असेल हे हे पोते आणि अजून दोन तीन पोते आहेत इकडं, दिसत नाही, थांबा एक मिनिट. हे बघा, आणि ह्या पोत्यामध्ये त्यामध्ये ते सगळं सामान आहे तिला जे द्यायचं आहे आहेरला बिहेरला काय ते ते आणायला गेलते. आणि मी त्यांची वाट बघून बघून झोपलो आणि भूक लागली म्हणून मस्त आजीने आंबे आणलेत, तर आंबे खातोय. गावाकडं आलं ना आंबे नाही खाल्लं म्हणजे हेच नाही, ते पण आंबा आंबट लागलंय. <laughs> तर जाऊ द्या, बघू, तुम्ही बघत राहा. तर आता आम्ही चाललोय भेळ खायला पाणीपुरी स्टॉलवर.
सकाळपासून भूक लागलेली, मग यांना म्हणलं चला आपला घरचं, पुण्याहून आले म्हणलं नको का एवढं काहीतरी, तर चला आम्ही वेळ होतो, तुम्ही बघत राहा. हम्म हम्म हे वाद्या फायनली आम्ही आलेलो आहे पाणीपुरी खाऊन. आपल्या गावाकडची पाणीपुरी काय सिम्पल. ही घरच्यांना घेतली पार्सल, बहिणींना, परत रडायला नको की एकटे एकटे जाऊन खाऊन आले. इकडची म्हणजे आपल्या गाव म्हणजे शहरातल्या सारखी नसती, पण तरी ठीकठाक असती टेस्ट. तर जाऊ द्या, तर चला बघू घरी गेलो अजून जेवण बिवण काही निवांत. इकडे खूप लवकर अंधार पडतो गावात, मला दाखवतो. ही आपली बा म्हणजे गावातली शाळा. तर चला तुम्ही बघत राहा. मित्रांनो, पाणीपुरी घेऊन घरी आल्यानंतर मग आंबा जरा आंबट लागला, चांगला नाही लागला म्हणून लगेच दुसरे आंबे आणले पिकलेले. चल चला आम्ही खातो, तुम्ही बघत राहा. आमची लाईट गेली बघा, आम्ही बैलगाडीवरती बसलो निवांत घरापाशी. हे बघा, लहानपणी बैलगाड्या आमच्या दारातनं चालल्यावरती आम्ही मस्तपैकी त्याला त्याच्यामध्ये बसण्यासाठी पळत जायचो. तुम्ही पण नक्कीच केला असेल तुमच्या गावाला असं बैलगाडीमध्ये बसण्यासाठी, आम्ही पण केलंय. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही असं करायचे का नाही. आणि बैलगाडीला बैलच नाही, शांत आहे सध्या. पहिल्यासारखं म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, लहानपणी एवढं भारी होतं ना की लहानपणी जेवढी मजा येते ना तेवढं आत्ता काहीच नाही. आत्ता नुस फक्त काम आणि पैसा एवढंच दिसतं आणि कॉलेज, बाकी काहीच नाही. खेळता येत नाही, काय नाही. लहानपण म्हणजे लहानपणी जसं असतं ना तसं ह्या वयात काहीच नसतं. तर जाऊ द्या, सगळ्यांनाच कधी ना कधी मोठं व्हायचं जे. तर चला आता आम्ही तर बघतो लाईटची वाट, कारण लाईट गेली आमची. हे बघ, हे आपलं एवढं पूर्ण घर,
इकडे बघू, इकडे बघू.
ही आपली गाडी,
मला दाखव मला.
सनसेट.
समझने वालों को इशारा काफी है. हाँ.
<laughs> तर चला तुम्ही बघत राहा.
आणले दोन डाळाचे पान त्यानं पोटभर जातो म्हणे आता.
आता जेवण बिवण झालेले आणि बायकांची थोडी तयारी चालली लग्नाची, तुम्हाला दाखवतो गपचूप गप.
म्हणलं जा. कुठे जेवण असलं की जेवण सांगायचं आणि जाते. मग मी आणलं जा देश मग तिथे जेवण आहे. जाऊ मग म्हणलं जा त्या महादेवाचे तुला देव वाढून.
आणि बाहेर पण थोडे जण आहेत बसलेले, ते पण दाखवतो बघा. आता लग्न घरी म्हणल्यावरती पब्लिक तर असणारच. पप्पा आणि अजय.
तर चला गाईज, मी सुद्धा आपला आजचा व्लॉग इथेच एंड करतो. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही म्हणता असाल की मी एवढा हळू का बोलतोय व्लॉगमध्ये, तर समजून घ्या जरा, फॅमिलीसोबत आहे, जास्त जोरात पण नाही बोलू शकत. तर चला, bye, good night.
Sol y arena.